अभिषेक बोहरा फिल्म प्रस्तुत एका नव्या मराठी सिनेमाची घोषणा नुकतीच करण्यात आली. या सिनेमाचं नाव आणि अन्य बाबी सध्या गुलदस्त्यात आहे. मात्र या सिनेमात प्रमुख भूमिकेत आपल्याला ankush chaudhari दिसणार असून बॉलिवूड सिनेमाचे निर्माते अभिषेक बोहरा पहिल्यांदाच मराठी सिनेमाची निर्मिती करताना दिसणार आहेत. या सिनेमाची सध्या संपूर्ण तयारी लवकरच सुरू होणार आहे. निर्माते अभिषेक बोहरा म्हणतात, मराठी सिनेमाचा आशय हा नेहमी अर्थपूर्ण असतो. नवीन नवीन विषय मराठीत हाताळले जातात. त्यामुळे मला एका चांगल्या मराठी सिनेमाची निर्मिती करायची होती आणि मला अत्यंत आनंद होतोय की पदार्पणातच मला एवढा चांगला सिनेमा करण्याची संधी मिळते. त्यात मराठीतला सुपरस्टार ankush chaudhari प्रमुख भूमिका साकारतोय, त्यामुळे सगळं एकदम उत्तम जुळून आलंय. एक वेगळी कथा असलेला सिनेमा प्रेक्षकांचं नक्कीच मनोरंजन करेल. या सिनेमाची गोष्ट हळूहळू समोर येईल, तोपर्यंत प्रेक्षकांना प्रतीक्षा करावी लागणार आहे. त्यामुळे आता ankush chaudharyचा कोणता सिनेमा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीस येतोय याची उत्सुकता नक्कीच प्रेक्षकांना लागून आहे. त्यामुळे तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्सला नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.